गुन्ह्यातून नाव कमी करण्यासाठी 1 लाख रुपये मागितले, 50 हजारांची घेताना पोलीस अधिकारी अडकला ACBच्या जाळ्यात. गुन्ह्यात अटक न करता त्याचे गुन्ह्यातून नाव कमी करण्यासाठी पोलीस ठाण्यातील कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षकाने संबंधितांकडे 1 लाखांची लाच मागितली होती. त्यापैकी 17 जानेवारी रोजी 50,000 रुपये स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने लाचखोर सहाय्यक पोलीस निरीक्षकास अटक केली. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून सूरज देवकर, वय 35, राहणार बाळे, जिल्हा सोलापूर हे कार्यरत आहेत. तक्रारदार यांच्यावर पोलीस स्टेशन तामलवाडी येथे गुन्हा दाखल केले आहे. सदर गुन्ह्याचा तपास प्रभारी अधिकारी सूरज देवकर यांच्या अधिपत्याखालील पोलीस अंमलदार यांच्याकडे आहे. सदर तपास अधिकारी यांना सांगून नमूद तक्रारदार यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक न करण्यासाठी व गुन्ह्यातून नाव कमी करण्यासाठी तक्रारदाराकडे लाच मागणी पडताळणी दरम्यान पंचासमक्ष 1 लाख रुपये लाचेची मागणी केली. दरम्यान 17 जानेवारी रोजी यातील पहिला हप्ता 50,000 रुपये स्वीकारण्याचे मान्य करून सदरची लाच रक्कम घेताना सूरज देवकर यास ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी तामलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.